स्वर्गीय बाबूरावजी काळे यांनी सदुसष्टमध्ये मंजूर करून उदयास आणलं होतं. त्याच्यामुळे सोयगावचा आमखेडा, गलवाडा या बाजूचा पूर्ण पाण्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि सिंचनाचाही मिटला होता. या वेताळवाडीच्या धरणाला स्वर्गीय आप्पासाहेबांचं नाव द्यावं. आ- या यंदाचं वर्ष म्हणजे त्यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. त्यानिमित्ताने सोयगावच्या या धरणाला स्वर्गीय बाबूरावजी काळे यांचं नाव द्यावं असं सर्वांनी मते ठरलं आणि स आम्ही आज त्याचं फलक लावून लो लोकार्पण सोहळा केला.
सर्वप्रथम विकासाची मुहूर्तमेढ रोवली असे आमचे आप्पासाहेब बाबुरावजी काळे यांनी सोयगाव तालुका बनवण्याकरताच अ, अहो कष्ट घेतले. वास्तविक सोयगाव तालुका हा अति दुर्गम समजला जातो, पण या ठिकाणी आप्पांनी सर्वप्रथम कॉलेज इथे ह्या ग्रामीण भागातल्या लोकांना पाण्यासाठी हे धरण बांधलं आणि आज आता त्यांचं जन्मशताब्दी वर्ष चालू आहे. या निमित्त आम्ही सर्व पक्षीय कुठलाही पक्षभेद न ठेवता या ठिकाणी आदरणीय पुष्पाताई काळे यांनी सांगितलं की आपल्याला या जलाशयाचं बाबुरावजी काळे यांचं नाव द्यायचं. आम्ही कुठलेही आडेवेडे न घेता सर्व पक्षाचे लोक एका ठिकाणी आलो आणि खरंच बाबुरावजी काळे यांनी या तालुक्यासाठी जे मेहनत घेतली, ज्यासाठी जे परिश्रम घेतले, आज खरंच श्रद्धांजली त्यांना या ठिकाणी ठरेल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.